नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे महत्वाची, आज सोळा सप्टेंबर. सोळा सप्टेंबरचे महत्वाचे घडामोडी आपण पाहतो मित्रांनो. रोजचे टोटली आपले रोजचे वीस प्रश्न असतात, आपल्या सर्वांना माहिती आहे. रोजचे करंट अफेअरचे वीस प्रश्न, चालू घडामोडीचे रोजचे वीस प्रश्न आपण पाहतोय. ठीक आहे, आपण आजचा दिवस पाहूया. सर्वांना माहिती आहे की वर्ल्ड ओझोन दिन, लक्षात ठेवायची गोष्ट, आजचा दिवस जर पाहिला गेला जागतिक ओझोन दिन म्हणून आपण साजरा करतो. लक्षात ठेवा, सोळा सप्टेंबर हा दिवस ओझोन दिन असतो. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, सीताराम येचुरी हे कोणत्या पक्षाचे नेते आहेत? है ना, प्रश्न काय विचारलाय, सीताराम येचुरी हे कोणत्या पक्षाचे नेते आहेत? तर उत्तर आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी. कोणत्या कोणत्या देशाचे आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत? मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी. लक्षात ठेवा, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, दुसरा प्रश्न आजचा की केंद्र सरकारने पोर्ट ब्लेअरचे नाव बदलून सध्या काय नाव ठेवण्यात आले आहे? तर उत्तर आहे श्री विजयापुरम. काय नाव ठेवले? श्री विजयापुरम हे नाव ठेवण्यात आले, लक्षात ठेवा. केंद्राने केंद्राने पोर्ट ब्लेअरचे नाव बदलून विजयापुरम असे नाव ठेवले. अंदमान निकोबारची लक्षात ठेवा, स्वातंत्र्य लढ्यात मिळालेल्या विजयाचे प्रतीक म्हणून श्री विजयापुरम असे नाव ठेवण्यात आलेले आहे, है ना. स्वातंत्र्य लढ्यात मिळालेल्या विजयाचे प्रतीक म्हणून नाव काय ठेवले? श्री विजयापुरम. आणि जानेवारी तेवीस मध्ये अंदमान निकोबारमध्ये एकवीस मोठ्या अनामित बेटांची नावे परमवीर चक्र पुरस्कार विजेत्यांच्या नावावर ठेवली आहेत, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. ऍक्च्युली हा केंद्रशासित प्रदेश आहे जो एक नोव्हेंबर छप्पन ला निर्माण झाला आणि लोकसभेची फक्त एकच जागा आहे. लेफ्टनंट गव्हर्नर सध्या देवेंद्र कुमार जोशी, लक्षात ठेवा. क्षेत्रफळ आहे आठ हजार दोनशे एकोणपन्नास किलोमीटर वर्ग, एकूण आठशे छत्तीस बेट आहेत, त्यापैकी एकतीस वर फक्त लोकवस्ती आहे, बाकीवर नाही आहे. राजधानी आता सध्या श्री विजयापुरम, पोर्ट ब्लेअर होती, आता श्री विजयापुरम. इंदिरा पॉइंट ग्रेट निकोबार बेटाचे दक्षिण टोकावर आहे. ठीक आहे, इंदिरा पॉइंट कुठे आहे? ग्रेट निकोबार बेटाच्या दक्षिण टोकावर आहे. आणि उत्तर अंदमान बेटे आणि दक्षिण निकोबार बेटांमध्ये दहा डिग्री चॅनल विभक्त केली आहे. हे दोन पॉईंट लक्षात ठेवा, आलंय म्हणून आपण दोन पॉईंट हे महत्वाचे घेतलेले आहे. ठीक आहे, ओके, चला पुढे तिसरा प्रश्न की मुंबईचे डब्बेवाले आणि चर्मकार बांधवांसाठी मुंबईत किती हजार घरे सरकार, महाराष्ट्र सरकार बांधणार आहे? तर विचार केला तर लक्षात ठेवायचं उत्तर किती आहे मित्रांनो, की बारा हजार घरं बांधणार आहे. काय आहे, मुंबईचे डब्बेवाले आणि चर्मकार बांधवांसाठी मुंबईत सुमारे बारा हजार घरे बांधली जाणार आहेत, जी म्हाडा ही घरे बांधणार आहे. कोण बांधणार आहे? म्हाडा. पंचवीस लाखात पाचशे स्क्वेअर फुटाचे घर मिळणार आहे आणि या प्रकल्पासाठी तीस एकर जागा प्रियंका होम्स रियालिटी देणार है ना. लक्षात ठेवा, नमन बिल्डर ना नफा ना तोटा या तत्वावर ते काम करणार आहेत आणि तीन वर्षात हा प्रकल्प पूर्ण होणार आहे. ठीक आहे, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, क्रिस्टियानो रोनाल्डो सोशल मीडियावर किती अब्ज फॉलोअर झाले आहे? फेमस प्रश्न होता, लक्षात ठेवा हा प्रश्न. ओके, ऑब्व्हियसली होता, लक्षात ठेवा. एक अब्ज फॉलोवर झालेत, म्हणजे एक अब्ज फॉलोअर झाले, लक्षात ठेवा. मग पाहायला गेलं क्रिस्टियानो रोनाल्डोने सोशल मीडियावर एक अब्ज म्हणजे एक बिलियन फॉलोअर्स. क्रिस्टियानो रोनाल्डोने करिअरमध्ये नऊशे गोल करणारा पहिला पुरुष सॉकर आहे. आणखी एक खासियत आहे याची की आपण घेतलेला प्रश्न लक्षात ठेवा, क्रोएशिया विरुद्ध ह्याने नऊशेवा गोल केलाय. ठीक आहे, एकत्रित एक अब्ज डॉलर सह पहिली सेलिब्रिटी बनून खेळपट्टीवर एक नवीन विक्रम मोडला. आणखी खासियत काय, इंस्टाग्रामचे सहाशे एकोणचाळीस मिलियन आहेत, फेसबुकमध्ये एकशे सत्तर पॉईंट पाच मिलियन आहेत, युट्यूबमध्ये साठ पॉईंट पाच मिलियन मिलियन आहे आणि कोशो त्यांच्यात नऊ पॉईंट चार मिलियन आहे आणि व्हिडिओ सात पॉईंट पाच मिलियन आहे. ठीक आहे, पाच फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याऐंशी जन्म झाला, कुठे? फंचल मडेरा पोर्तुगलमध्ये. कुठं? पोर्तुगलमध्ये त्यांचा जन्म झाला, लक्षात ठेवा. ठीक आहे, हे व्यक्तिमत्व खासियत आहे की बाबा एक अब्ज त्यांनी टप्पा पूर्ण केलेला आहे. महत्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, म्हणून आपण घेतलाय. चला पुढचा पॉईंट मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटनेने मंकी पॉक्स प्रतिबंध लसीला मान्यता दिली आहे, त्याचे नाव काय आहे? तर M V M V A D A F A F आहे ना, हे नाव आहे, लक्षात ठेवा. त्या मंकी पॉक्स लक्षात ठेवा, मंकी पॉक्स पॉक्स आहे लसीवरती ऍक्च्युअली पाहायला गेलं हुने मान्यता दिलेली आहे. डब्ल्यू एच ओ सगळ्यांना माहिती आहे, लक्षात ठेवा. सध्या कोरोनाच्या काळात सर्वांना कळालं असेल, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. ठीक आहे, पुढचा पॉईंट मित्रांनो, नेक्स्ट प्रश्न, ओडिशाचे मुख्यमंत्री शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना किती रक्कम दिली जाईल? तो उत्तर आहे चार हजार रुपये रक्कम दिली जाणार आहे. किती? चार हजार रुपये रक्कम दिली जाणार आहे. पुढील प्रश्न की कुंभल कुंभलगड है ना वन्यजीव अभयारण्य कोणत्या पर्वत पर्वत रांगेत आहे, म्हणजे कोणत्या राज्यात आहे, असा प्रश्न आपल्याला लक्षात ठेवा. तो राजस्थान राज्यात आहे. कुठल्या? राजस्थान राज्यात आहे, लक्षात ठेवा. कोणत्या राज्यात पाहिजे, ठीक आहे, कोणत्या राज्यात आहे लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके है ना, कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर राजस्थान राज्यात आहे. राजस्थान लवकरच सहावे व्याघ्र प्रकल्पात होणार आहे ना, म्हणजे कुठलं? कुंभल कुंभलगड हे अभयारण्य सहावं होणार आहे, लक्षात ठेवा. आणखी एक टोटल पाच व्याघ्र प्रकल्प आहेत सध्या राजस्थान सहावं होतंय. पाच म्हणलं सरिस्का, रणथंबोर है ना, मुकुंदरा हिल्स, रामगड, वसधारी आणि ढोलपूर करोली. आणि आता सहावं कोणतं लक्षात ठेवा, कुंभलगड वन्यजीव अभयारण्य होणार आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, त्रेसष्टव्या सुब्रोतो कप आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेचे अंडर सेव्हन्टीन मुलांचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर उत्तर आहे मणिपूरची टीजी इंग्लिश स्कूल. मणिपूरच्या टीजी इंग्लिश स्कूलने जिंकल्या, लक्षात ठेवा. त्रेसष्टावा सुब्रोतो कप आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा अंडर सेव्हन्टीन. आणि खासियत काय, याची सुरुवात एकोणीसशे साठ मध्ये झाली आणि पहिली जी झाली ती नवी दिल्लीमध्ये झाली. कोणी झाली? नवी दिल्लीत झाली. माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा पॉईंट मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट आहे नववा प्रश्न, डीआरडीओ ने अलीकडे जोरवा जोरावर लाईट टाकीची यशस्वी चाचणी जाहीर केली असून त्याचे डिझाईन कोणत्या भारतीय कंपनीने केले?
ऑब्व्हियसली एल अँड टी कंपनीने केले. कोण? लार्सन अँड टॅब्रो कंपनीने केलेलं आहे. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. भारताचे संरक्षण संशोधन आणि विकास संस्था म्हणजे डीआरडीओ ने अलीकडे जोरावर लाईट टाकीची यशस्वी चाचणी जाहीर केली. ही टाकी विशेषतः उच्च उंचीच्या भागात वापरण्यासाठी तयार करण्यात आली आहे, जी संरक्षण तंत्रज्ञानामध्ये भारताच्या आत्मनिर्भरतेसाठी एक पाऊल पुढे आहे. मग जोरवर जोरावर लाईट टाकी म्हणजे काय सर, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे, लक्षात ठेवा. जोरावर लाईट टँक कठीण प्रदेशात काम करण्यासाठी विकसित केले जात आहे, विशेषतः उंच उंचीवर जेथे जलद हालचाल आणि लवचिकता महत्वपूर्ण आहे, है ना. आणि हे Combat Vehicles Research and Development है ना एस्टॅब्लिशमेंट ने लार्सन टुब्रो लिमिटेडच्या प्रमुख भारतीय कंपनीच्या भागीदारीत डिझाईन केले आहे, लक्षात असू दे. ठीक आहे. बघा अर्थ काय असं, जोरावर लाईट टाकी म्हणजे काय, है ना, उंच ठिकाणी आपल्याला लगेच फटाफट काम करता यावे यासाठी त्यांनी निर्माण केलेलं आहे. डिटेल तुम्हाला सांगितलं, लक्षात ठेवा, प्रॉपर लिहून घेत जा मित्रांनो. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन आहे की ब्रिक्स साहित्य मंच दोन हजार चोवीस कोणत्या देशात झाली आहे? तर थोडंसं आपण डिटेल पाहूया आणि मग उत्तर पाहूया. उत्तर लक्षात ठेवायची गोष्ट सिंपल आहे, रशियामध्ये झाले. उत्तर काय आहे? रशियामध्ये जर त्याचं उत्तर आहे. हा, ब्रिक्स साहित्य मंच दोन हजार चोवीस ची सुरुवात अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रशियातील कझान येथे झाली. कुठं? कझान. कझानचे महापौर श्री है ना इलसूर मेटेशिन यांनी अधिकृतपणे या कार्यक्रमाचे उद्घाटन केले आणि ब्रिक्स राष्ट्रातील ब्राझील, रशिया, भारत, चीन, दक्षिण आफ्रिका या महत्वाच्या साहित्यिकांना एकत्र आणलं. आणि खासियत काय या वर्षी थीम काय? नव्या वास्तवात जागतिक साहित्य परंपरा, राष्ट्रीय मूल्य आणि संस्कृतीचा संवाद, हे त्याचं काही आहे थीम आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. जागतिक आव्हाने असतानाही विविध देशातील साहित्य कसे जोडले जाऊ शकते आणि विविध परंपरा आणि सांस्कृतिक मूल्य साहित्याद्वारे कशी एकत्र येतात याचा प्रकाश टाकण्याचं ते काम केलंय या संवादामध्ये, लक्षात असणं आपल्याला गरजेचं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, टाइम मॅगझिनच्या दोन हजार चोवीसच्या जगातील सर्वोत्तम कंपन्यांचा अलीकडे यादीत कोणती भारतीय कंपनी अव्वल आहे? है ना, आपल्याला वाटेल अदानी असेल, रिलायन्स असेल, बिलकुल नाही मित्रांनो, तो कोणती आहे? एच सी एल टेक आहे. H C L Tech company अव्वल कंपनी भारतातली, लक्षात ठेवा. आणि जगातली ऍपल एक नंबर, एक्सेंचर दोन नंबर, मायक्रोसॉफ्ट तीन नंबर. आणि भारतातली जर म्हटलं तर कोणती कोणती आहे लक्षात ठेवा, एच सी एल टेक हे लक्षात असू दे. हे जगात झाला, हे जगात झालं, लक्षात ठेवा. ठीक आहे, पॉईंट दोन्ही क्लिअर करा. ठीक आहे, पुढचा है ना, पुढचा प्रश्न, स्वाती विजय कुलकर्णी है ना यांची भारताच्या राजदूत म्हणून कोठे नेमणूक करण्यात आली आहे? तर उत्तर आहे अल्जेरिया देशाची, लक्षात ठेवा, अल्जेरिया देशाची राजदूत झाली आहेत, लक्षात ठेवा, स्वाती कुलकर्णी या अल्जेरिया देशाचे राजदूत झाले, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, तेरावा प्रश्न, आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे अध्यक्ष दुसऱ्यांदा निवडून आले, त्यांचे नाव काय आहे? तर मोहम्मद तय्यब इकाराम. मोहम्मद तय्यब इकाराम हे सेकंड टाइम लक्षात ठेवायची गोष्ट आहे, जागतिक हॉकी महासंघाचे अध्यक्ष झाले आहेत. याची सुरुवात एकोणीसशे चोवीस ला झाली आणि त्याचं हेडक्वार्टर कुठे आहे? हेडक्वार्टर कुठे आहे? स्वित्झर्लंडमध्ये. ठीक आहे. आणि झुरिच स्वित्झर्लंडमध्ये आणखी एक आहे फुटबॉलचं, पण तिथेच आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, चौदावा, अलीकडे कोणत्या राज्यात करम सण धार्मिक उत्साहात आणि आनंदाने साजरा केला जातो? तर उत्तर आहे बिहार, झारखंड, युपी, उत्तराखंड. तर उत्तर आहे झारखंड राज्यात हा सण सा-, साजरा केला जातो. पुढचा क्वेश्चन मित्रांनो पंधरावा, नुकतेच झंस्कार है ना, झंस्कार महोत्सव कुठे साजरा झाला? तर लडाखमध्ये है ना. याची पद्धत काय हो की वेगवेगळ्या रंगबेरंगी आपल्या मुखवटा घालायचा आणि तिथे नाचन नाचणं कर नाच करणे हा त्यांचा हा महोत्सव आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. मग राजधानी काय? लेह. ऍक्च्युली मूळ दोन जिल्हेच होते, आता पाच जिल्हे वाढवलेले आहेत, आपण डिटेल पाहिलेलं आहे. ठीक आहे. लेफ्टनंट सरकार कोण आहे? बी डी मिश्रा आहेत. कोण आहे? बी डी मिश्रा आहेत, लक्षात ठेवा. हे सुद्धा मी पॉईंट कव्हर अप अगोदर केलेलं आहे. ठीक आहे. चल पुढचा पॉईंट, नेक्स्ट प्रश्न मित्रांनो सोळावा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी अलीकडे राजभाषा कीर्ती पुरस्कार दोन हजार चोवीस चा कोणाला प्रदान करण्यात आलाय? तर उत्तर आहे व्ही श्रीनिवास यांना प्रदान करण्यात आलेला आहे. राजभाषा अध्यक्ष आता सध्या अमित शहा झाले, सेकंड टाइम आपल्याला सुद्धा मी डिटेल सांगितलेलं होतं. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे सतरावा, भारतातील प्रतिष्ठित सार्वजनिक सेवा प्रसारक दूरदर्शनला किती वर्ष पूर्ण होतं? आपलं दूरदर्शन सर्वांना माहिती असेल आहे की नाही? त्याला पासष्ट वर्ष पूर्ण होतात. किती? सिक्स्टी फाय इयर्स पूर्ण होत आहेत. मग खासियत काय सर? दूरदर्शन भारतातील प्रतिष्ठित सार्वजनिक सेवा प्रसारक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पासष्टवा वर्धापन दिन साजरा करत आहे. त्याची स्थापना एकोणीसशे एकोणसाठ ला झाली. याच्यामध्ये त्याचं मुख्य वाक्य काय? सत्यम शिवम सुंदरम, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. दूरदर्शन हे भारतीय माध्यमाचे एक आधारस्तंभ आहे. एकता, संस्कृती आणि शिक्षणाला प्रोत्साहन देते. दिल्लीतील प्रायोगिक प्रसारणासह माफक सुरुवातीपासून ती जगातील सर्वात मोठ्या प्रसारण संस्थेपैकी एक बनली आहे. हो, ऑब्व्हियसली पहिले केबल नव्हते, काही नव्हते, तेव्हा दूरदर्शन आपण पाहायचं. ठीक आहे. महाभारत, रामायण सारखी कथा, श्रीकृष्णासारखी कथा, अनेक प्रोग्राम्स होते. ठीक आहे. हा, ती सार्वजनिक सेवा है ना, आदेश कायम तांत्रिक प्रगतीशील जुळून घेत आहे. काळ्या पांढऱ्या प्रसारणापासून ते सुरुवात करून दूरदर्शन आता सहा राष्ट्रीय चॅनेल, अठ्ठावीस प्रादेशिक चॅनेल आणि एक आंतरराष्ट्रीय चॅनलसह पस्तीस चॅनल आता चालवते. पहिले एकच दूरदर्शन होतं, लक्षात ठेवा. आता किती आहे मित्रांनो? पस्तीस चॅनल्स आहेत दूरदर्शनचे. ठीक आहे. चलो नेक्स्ट क्वेश्चन अठरावा मित्रांनो, सेंट्रल डिपॉझिटरी सर्व्हिस लिमिटेडचे एम डी व सीईओ म्हणून कोणा कोणाची पुनर्नियुक्ती झाली आहे? ठीक आहे, नेहल वोरा यांची पुनर् पुनर्नियुक्ती झाली आहे, लक्षात ठेवा. अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून ते पाच वर्षाच्या कालावधीसाठी नियुक्तीला मान्यता झाली आहे त्यांना. कोण आहे?
नेहल ओरा. लक्षात ठेवा. अनुभव आहे त्यांना पंचवीस वर्षाचा काम करण्याचा, ट्वेंटी फाय इयर्सचा काम करण्याचा त्यांना अनुभव आहे. Central Depository Service India C D S L त्याला म्हणतात, लक्षात असावा फुल नेम त्याचा. ठीक आहे. पुढचा प्रश्न एकोणीसावा, अष्टलक्ष्मी महोत्सव वेबसाईट कोणी सुरू केली आहे? तर ज्योतिरादित्य सिंधियाने सुरू केली. ऍक्च्युली सहा ते आठ डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान लक्षात ठेवा है ना, पूर्व जे राज्य आहेत, पूर्वकडचे पूर्वेकडचे राज्य आहेत भारतातले, म्हणजे मणिपूर वगैरे राज्य आहेत, त्या पूर्व राज्यामध्ये एक फेस्टिवल होणार आहे आणि तो दिल्लीमध्ये, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, दिल्लीमधल्या मंडपममध्ये होणार आहे प्रोग्राम. त्यासाठी लक्षात ठेवा हे वेबसाईट सुरू केलेलं आहे अष्टलक्ष्मी महोत्सव, फक्त पूर्वेकडील राज्यासाठी हा महोत्सव सुरू होणार आहे. ठीक आहे. पुढचा लास्ट क्वेश्चन आजचा, तुम्हाला उत्तर सांगायचं ह्याचं की फाईव्ह डिकेड्स इन पॉलिटिक्स आहे ना, फाईव्ह डिकेड्स इन पॉलिटिक्स हे आत्मचरित्र कोणत्या महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रातले व्यक्ती आहेत, लक्षात ठेवा, कोणी लिहिलंय? आपल्याला प्रश्न आहे की नरेंद्र मोदी, राजनाथ सिंह है ना, सुशील कुमार शिंदे, दिग्विजय सिंह. आपलं उत्तर सांगायचं कमेंट बॉक्समध्ये की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो मी सगळेचे सगळे प्रश्न घेण्याचं काम करतो, रोजचे वीस प्रश्न असतील मित्रांनो. आणि जो कोणी फक्त फर्स्ट टाइम पाहतोय तो सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मलाही मूड येईल की बाबा हा माझे मी खूप मेहनत करेन आणखी आणि तुम्हाला आणखी जास्त मी द्यायचा प्रयत्न करेन. ठीक आहे, ओके मित्रांनो, उद्या याच टायमाला याच वेळी भेटू मित्रांनो. आज आपण इथेच थांबू. धन्यवाद, thank you मित्रांनो.